एकनाथ शिंदेंच्या भेटीला गेलेले आहेत. बावनकुळे आणि शिंदेमध्ये बंद दाराआड चर्चा झालेली आहे. आपण बघतोय महायुतीत काहीही आलबेल नाही अशा बातम्या समोर आलेल्या असताना आता भाजपकडून एकनाथ शिंदेंची नाराजी दूर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि Chandrashekhar Bawankule जे आहेत ते यावेळेस एकनाथ शिंदेंच्या भेटीला पोहोचलेले आहेत. भाजपकडून ही नाराजी दूर करण्यासाठी आता आपण बघतोय एक पाऊल पुढे टाकण्यात आलेलं आहे आणि बावनकुळे आणि शिंदेमध्ये बंद दाराआड चर्चा होतीये. महायुतीत आपण बघतोय भूकंपाच्या या बातम्या समोर आलेल्या आहेत. वैदेही काणेकर आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. वैदेही, नेमकं काय घडतंय महायुतीत? आता बावनकुळे शिंदेंच्या भेटीला पोहोचलेत.
नक्कीच आपण बघतोय की नगर विकास संदर्भात एक महत्त्वाची बैठक अपेक्षित असताना Eknath Shinde यांच्या एकूणच नाराज मंत्र्यांसंदर्भात आज आता Chandrashekhar Bawankule हे Eknath Shinde यांच्या भेटीला गेलेले आहेत. या एकूणच भेटीमध्ये फक्त Eknath Shinde आणि Chandrashekhar Bawankule हे दोघंच केबिनमध्ये आहेत. त्याच्यामुळे निश्चितच नाराज मंत्र्यांची जी खंत आहे किंवा त्यांचे जे आरोप आहेत या संदर्भात एकूणच या बैठकीत.
कॅबिनेटमध्ये शिवसेनेचा बहिष्कार होता हे म्हणणं अतिशय चुकीचं आहे, कारण त्या ठिकाणी बहुतांशी मंत्री जे आहेत शिवसेनेचे ते बैठकीला मंत्रिमंडळाचे हजर होते.
गिरीभाऊ, आज ती बिबट्याची बैठक झाली. नाशिक, पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यातला सगळ्यात मोठा प्रादुर्भाव आहे. तिथे काय निर्णय झाला? मुख्यमंत्र्यांनी काय सूचना केलेल्या आहेत, आदेश दिले?
नाही, अतिशय महत्त्वाचा प्रश्न सध्या राज्यामध्ये निर्माण झालेला ही वस्तुस्थिती आहे. बिबट्या ज्या नागरी भागामध्ये येऊन, शहरी भागामध्ये येऊन किंवा शेतामध्ये लोकांवर हल्ले करतायत, लहान मुलांवर हल्ले.
तर आपण बघतोय यावेळी शिवसेनेचे मंत्री जे आहेत ते कॅबिनेटमध्ये होते असं यावेळेस Girish Mahajan यांनी दावा करताना म्हटलेलं आहे. अशा पद्धतीनं कुठलीच नाराजी नाही असं आता मंत्र्यांकडून सांगण्यात येत आहे. कॅबिनेटच्या बैठकीवर मात्र यावेळेस Operation Lotus मुळे शिंदे सेनेच्या मंत्र्यांनी बहिष्कार टाकल्याचं कळत आहे. डोंबिवलीमध्ये शिंदे सेनेचे नगरसेवक फोडल्यामुळे शिंदे सेनेचे कार्यकर्ते, नगरसेवक आणि मंत्री जे आहेत ते नाराज झाले होते आणि आपण बघतोय दालनात हे मंत्री पोहोचले परंतु ते कॅबिनेटच्या बैठकीला गेलेले नाहीत. शिवसेना मंत्र्यांनी कॅबिनेटच्या बैठकीवरच बहिष्कार टाकलाय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.